आम्ही कुठे म्हणतो आम्ही नरकात गेलो नरकात तुम्ही गेलात मी पळून जाणार नाही हा बाल साहित्याचा अपमान आहे बघा त्यांनी पुस्तक वाचावं राऊत यावर रिॲक्शन येत आहेत आणि रिॲक्शन झालेले प्रदेशाध्यक्ष बावनकुळे असं म्हणतात या पुस्तकाचं काम खर तर नरकातला होत असलं पाहिजे तर शिंदे असं म्हणतात की बाळासाहेबचे विचार मानले असते तर संजय राऊत यांना नरकात जाण्याची वेळ असते आम्ही कुठे म्हणतो आम्ही नरकात गेलो म्हणून नरकात तुम्ही गेलात शिंद्यांचा संबंध काय आदल्या दिवशी मला शिंद्यांचा फोन होता अटकेच्या आधी अमित शहाशी बोलू काही गरज नाही नरक बघा नरक कसा असतो बोलू का, का मी वर तेच ते शिंदे वर बोलू का तुला वर बोलला तरी तुमच्या पक्षात मी येणार नाही म्हटलं बोळे काही गरज नाही मला उद्या अटक होते आणि मी तुरुंगात जातो मी पळून जाणार नाही ना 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 ना। बोलण्याची गरज नाही मी बोलू शकतो एकटावर मी समर्थ दे आहे हा बालसाहित्याचा अपमान आहे राज्य पुरस्कार देतो बाल साहित्याला साहित्य सा अकादमी पुरस्कार देतो ज्ञानपूट पुरस्कार देतो यांना माहिती आहे का देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत एवढीच त्यांची लेवल आहे बाकी काही नाही बघा त्यांनी पुस्तक वाचाव सत्य स्वीकारावं जशी त्यांनी ट्रम्पची युद्ध बंदी स्वीकारली प्रेसिडेंट ट्रम्पने लादलेली युद्ध बंदी स्वीकारली आणि आता तिरंगा यात्रा काढताय तसे त्यांनी या पुस्तकातलं सत्य स्वीकारावं एवढंच मी सांगतो की मुख्यमंत्री बघा असं आहे की ते आले पण मी म्हटलं नाही मी ठाम आहे ना मी ठाम आहे मी झुकणारा माणूस नाही माझी मान जरी उडवली तरी मी सगळ्यांना माहिती मी झुकणार नाही हो हो शिवसेना युडीपी चे प्रमुख उद्धव ठाकरे हे तुम्हाला भेटण्यासाठी ते प्रयत्न करतो पण तुम्ही त्यांना काही विरोध केले ते काय नेमकं होतं आता पुस्तकातली प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला कसा इथे सांगणे पुस्तक लोकांना द्या महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्यू सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल ऐकून प्रेस करा